याच्यावेळी पायलटनं कुठला अजून डिसिजन घेतला असता असं तुम्हाला वाटतंय का, की हा अपघात टळला असता असं काही तुमच्या? नमस्कार, मी प्रियांका मदने. काल खऱ्या अर्थाने एक अ, काळा दिवस राजकारणातील म्हणू शकतो किंवा महाराष्ट्रासाठी एक काळा दिवस उजाडला आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळी ही बातमी समजली आणि ती बातमी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी एक धक्कादायक अशी बातमी होती. कोणाचाही त्या गोष्टीवर विश्वास बसायला तयार नव्हता. तुमच्या लक्षात आलंच असेल, अ, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे अजितदादा पवार यांचं झालेलं विमान अपघातामध्ये झालेला त्यांचा मृत्यू आणि ही घटना सगळ्यांसाठी एक धक्कादायक अशी गोष्ट होती. बऱ्याच जणांचं असं मत होतं की ती घटना घडली आहे का? बरेच जण वाट बघत होते, चेक करत होते, नक्की तसं झालंय का? आणि खऱ्या अर्थानं तसं झाल्यानंतर अनेकांचं किंवा महाराष्ट्र आजही हळहळत आहे त्या गोष्टीसाठी. तर आज याच अ, बाबतीत आपण वॉरंट ऑफिसर यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर अ, सर, पहिल्यांदा तर तुमचा परिचय करून द्या, तुमच्याविषयी सांगा.
माधव. हं. नमस्कार. सर्वप्रथम काल जी दुर्घटना घडली, अजितदादांचं जे अपघाती निधन झालं, एक आपण चांगला उमदा आणि तडफदार नेता गमावला, ज्याची पोकळी कधीच भरून काढली जाणार नाही, त्याबद्दल मी दुःख व्यक्त करतो आणि त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. माझा परिचय द्यायचा तर मी वॉरंट ऑफिसर माधव काळे, दोन हजार एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दो दोन हजार एकपर्यंत एअरफोर्समध्ये एअर डिफेन्स या सिस्टममध्ये मी काम करत होतो, कार्यरत होतो.
अ, तर सर, तुम्ही तिकडून प्रेक्षकांच्या पर्यंत ती माहिती किंवा तुम्हाला जे वाटते तुमचं मत आहे स्वतःचं, त्याविषयी प्रेक्षकांना ऐकायला आवडेल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने ती सांगू शकताय. तर पहिलं तर मला तुम्हाला विचारायचं असं आहे सुरुवातीलाच, जो कालचा आपण अ, बघितलं एरोप्लेन क्रॅश झालं, तर त्याच्या बाबतीत पहिल्यांदा बघितल्या बघितल्या तुम्हाला काय वाटलं, म्हणजे संभाव्य कारण काय वाटले त्याची?
संभाव्य कारणं म्हणायचं झालं तर बारामती एअरफील्ड इथे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम नाही आहे.
ओके.
इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम ही advance precision radar navigate radio navigation system आहे की जे गाईड करते एअरक्राफ्टला लँडिंग होण्यासाठी, सेफ लँडिंगसाठी इन्स्ट्रुमेंटद्वारा.
हं. म्हणजे ते खूप महत्वाचं आहे.
ते महत्त्वाचं आहे. पण अशा छोट्या एअरपोर्टवर तर ते करणं अवघड असतं इन्स्टॉलेशन वगैरे. मोठमोठ्या एअरपोर्टवरती ही सुविधा असते आणि तिथं जी फॅसिलिटी आहे ती व्ही एफ आर आहे. व्ही एफ आर म्हणजे व्हिज्युअल फ्लाईट रूल्स तिथं अप्लिकेबल असतात आणि जिथं इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम आहे तिथं I F R, instrument flight rules, म्हणजे पायलटला ते अप्लिकेबल असतात.
हं.
आता इथं व्ही एफ आर आहे, व्हिज्युअल फ्लाईट रूल्स, म्हणजे पायलटला जे पण लँडिंग करायचं आहे ते डोळ्यानं बघून करायचं आहे.
हं.
समोर रनवे त्याला दिसलेला पाहिजे, त्याला व्हिजिबिलिटी क्लिअरिटी पाहिजे.
हं, हं, हं. आणि जे दुसरं सांगताय त्याच्यानुसार
वेरेज I L एसमध्ये कसं असतंय, I L एसमध्ये तुम्हाला गाईड केलं जातं, रनवेचं सेंटर वगैरे तुम्हाला, परत तुम्ही कसा डिसेंड करायचा ते तुम्हाला रनवेकडे न बघता आतमध्ये इन्स्ट्रुमेंटकडे बघून तुम्ही करू शकता. वेरेज व्हिज्युअल फ्लाईट रूल्समध्ये तुम्हाला डोळ्यानं सगळं बघावं लागतं आणि ती ॲक्युरेसी असणं खूप महत्त्वाचं असते. त्यामध्ये व्हिजिबिलिटी महत्त्वाचा फॅक्टर आहे.
मग तुम्हाला कालचा जो अपघात घडला त्याच्यामध्ये ते एक कारण वाटतंय. अजून कोणकोणत्या कारणामुळे असे अपघात होऊ
त्याचं कारण म्हणजे विजिबिलिटी कमीच होती. त्यामुळे जेव्हा पहिल्यांदा पायलटने अटेम्प्ट केला लँड व्हायचा, त्याला ते अनसेफ वाटलं, त्याला एवढा कॉन्फिडन्स नव्हता, म्हणून तो परत जाऊन राऊंड अबाउट जाऊन परत एकदा सेकंड लँडिंगला त्यांनी प्रयत्न केला.
बरं. हं. हं. हं, हं, हं.
आणि त्या लँडिंगच्या वेळेला व्हिडिओमध्ये असं दिसून आलं की ते एअरक्राफ्ट लँड होताना ते साईड एअर रनवे सोडून बाजूला, तर त्याला शक्यता विजिबिलिटीची असू शकते, कदाचित फॉग असेल किंवा क्लाउड वगैरे चेंज होत असतं, त्यामुळं दिसत नाही काही वेळेला, तर ते शक्यता नाकारता येणार नाही.
हं. बाजूला झालं.
आता एअरक्राफ्टचा ब्लॅक बॉक्स मिळालेलाच आहे, त्यातून इन्व्हेस्टिगेशन टीम काय आहे तर फायनल सांगेल.
हं. अ, सर तुम्ही ब्लॅक अ, बॉक्सचा उल्लेख केला. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने समजतं, म्हणजे काय-काय त्याच्यामध्ये समजू शकते?
त्याच्यामध्ये जे कम्युनिकेशन होतं पायलटचं एटीसी बरोबर किंवा रडार स्टेशन्स बरोबर, ते सगळं रेकॉर्डिंग केलं जातं.
हं, हं, हं. शेवटच्या क्षणापर्यंत.
पायलट जे काय बोलतो ते सगळं रेकॉर्डिंग होतं. परत त्याचप्रमाणे विमानातले इन्स्ट्रुमेंट्स वगैरे असतात, ते काय त्याचे पण पॅरामीटर्स वगैरे व्यवस्थित आहेत का काय, ते सर्व त्यातून त्यात होतं सगळी इन्फॉर्मेशन रेकॉर्ड.
अ, सर तुम्ही सगळ्यांनीच आपण तो बघितलाय अपघाताचा व्हिडिओ. त्याच्यामध्ये मेडे कॉल पण आलेला होता. मग त्याच्यामध्ये लगेचच काही सेकंदामध्ये तो झाले दुर्घटना.
मेडे कॉल हा म्हणजे काय असतंय तुम्हाला सांगायचं झालं तर मेडे कॉल हा इंटरनॅशनल डिस्ट्रेस कॉल, म्हणजे जेव्हा कधी मोठी इमर्जन्सी येते तेव्हा मेडे कॉल हा दिला जातो.
हं.
त्यावेळेला पायलट म्हणतो मेडे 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 तीन वेळेला. त्यावेळेला जिथं एअर ट्रॅफिक कंट्रोल असतं ते अलर्ट होतं. मग त्याप्रमाणे त्याला कळतं की हे एअरक्राफ्ट अशा अशा ठिकाणी इमर्जन्सीमध्ये आहे, त्याला काहीतरी मदत हवी आहे. मग ते मेडे कॉल जेव्हा येतो तेव्हा मग एअर ट्रॅफिक कंट्रोल त्या विमानाला फर्स्ट प्रायोरिटी देतं, म्हणजे पहिलं प्राधान्य देतं, कारण ते प्रॉब्लेममध्ये आहे.
बरोबर.
त्यामध्ये ते मग तशा वेळेला मग इमर्जन्सी टीम वगैरे फायर एक्सटिंग्विशर सगळं पोझिशन करतात की समजा एअरक्राफ्ट लँडिंगला आलं काही झालं तर लगेच ते एक्सटिंग्विश करण्यासाठी.
हं, हं. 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 मग तिथेच असं झालेलं, मग त्यावेळी असं मदत पोहोचू शकली नसती का? म्हणजे त्यांनी एकदा संपर्क केलेला किंवा ते
बेसिक अशा एअरपोर्टवरती बेसिक सुविधा अवेलेबल असतात. फायर टेंडर अवेलेबल होता, त्याचप्रमाणे एअरपोर्टवर होता.
हं, हं. हं.
हे एअरपोर्टच्या बाहेर झाले, एअरपोर्टच्या बाहेर झाले, त्यामुळं एअरपोर्ट हे सगळं कंपाऊंडेड असतं.
राइट.
त्यामध्ये आत इमर्जन्सी म्हणजे मेडिकल सर्व्हिस, ॲम्ब्युलन्स होती, फायर ब्रिगेड होतं, पण त्याचा इमिडिएट तिथं सपोर्ट दे देणं येणं शक्य नव्हतं, त्यामुळे थोडासा वेळ गेला.
हं. हं, हं, हं. आता अ, येऊयात जे विमान होतं आता अ, जे कोणतं विमान होतं? लिअरजेट फोर ते अ, विमान आणि इतर विमान असतं त्याच्यामधला पहिल्यांदा फरक सांगा?
लिअर जेट फोर्टी फाईव्ह, हां, लिअर जेट फोर्टी फाईव्ह हे कॅनडानं मॅन्युफॅक्चर केलेलं business class medium size aircraft आहे.
हं. हं.
याच्यामध्ये आठ ते मॅक्झिमम नऊ जण ट्रॅव्हल करू शकतात आणि हे स्पेशली बिझनेस टूरसाठी वापरलं जातं.
हं. हं.
डबल इंजिन आहे, म्हणजे समजा एक इंजिन त्याचं फेल झालं तर दुसऱ्या इंजिनवरती लँडिंग होऊ शकतं.
हं.
आणि वेग किंवा जास्तीत जास्त अंतर फास्ट असतं का ते?
त्याचं मॅकमध्ये स्पीड असतो. जेट एअरक्राफ्ट म्हणजे ते हजारोच्या वरच त्याचं स्पीड असते आणि त्याचा एन्डुरन्स म्हणजे त्याची कॅपॅसिटी फ्लाय व्हायची चा साडेचार तास असते साधारणपणे.
हं.
साडेचार तास ते फ्लाय होऊ शकतं.
साडेचार तास.
एकदा एकदा टेक ऑफ झालं की साडेचार तासापर्यंत ते उड्डाण भरू शकतं.
अ, सर, आता जो आपण अपघात किंवा दुर्घटना बघितली, त्याच प्रकारची दुर्घटना दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा झालेली आहे.
हं.
ह्याच कंपनीचं लिअरजेटचंच ते फोर्टी फायचं विमान होतं.
बरोबर झालेली. मला वाटतंय अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झाली होती ही सरळ दुर्घटना.
अ, चौदा हं.
ते एअरक्राफ्ट म्हणजे असं बिझनेस फ्लाईटवर नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे. ते विशाखापट्टणमवरनं मुंबईला लँड करायला येत होतं आणि तिथे हेवी रेन झाला होता, म्हणजे जो मोठा पाऊस झाला होता आणि थोडी विजिबिलिटी पण कमी झाली होती.
हं, मुंबई विमानतळ. हं. हं. हं.
तर त्यावेळेला ते लँडिंगच्या वेळेला ते क्रॅश झालं होतं. ते एअरपोर्ट एरियातच झालेलं होतं आणि लँड झाल्यानंतर ते त्याला लगेच थोड्या वेळानं आग लागली.
बरोबर. हं.
तसा आता ह्या विमानात आपण बघितलं की खाली आल्यावर स्फोट झाला, तसा तिथं नव्हता झाला.
इमिडिएट. हं.
त्यामुळं त्याचे साहीच्या साही पॅसेंजर, सहा होते त्याच्यामध्ये, पण सहा का सात काहीतरी पॅसेंजर होते, सुखरूप आले.
हं. हं.
फक्त को पायलट होता, त्याला फक्त जास्त इजा झाली. तो बऱ्याच दिवस हॉस्पिटलमध्ये होता.
पण इथे इमिडिएट झालं.
नाही, तिथं कॅज्युअलिटी बाकी मोठी अशी मानवहानी झाली नाही काय म्हणजे असे.
पण कालचा प्र अपघाताने
कालच्या ह्याच्यामध्ये इम्पॅक्ट खूप मोठा होता, कारण सीसीटीव्ही एक फुटेज जे व्हायरल होते त्याच्यावरती दाखवलेलं आहे की कशा प्रकारे तिथं स्फोट झाला.
हं. हं, हं.
विमान आलं, जस्ट टच झालं, म्हणजे तिथं कुठला चान्सच नव्हता.
आता पायलटने सुरुवातीला पण मेडे कॉल केला, त्याच्यामध्ये घिरट्या घातलेलं पण दिसतंय आप- आपल्याला. विमान लँड करत असताना प्रयत्न करतोय, करायचा प्रयत्न.
नाही, मेडे कॉल हा फायनल मुमेंटलाच दिला जातो, जेव्हा त्याला वाटतं की इमर्जन्सी. असा आता तो पहिल्यांदा लँडिंगला आला, लँडिंग नाही झालं तर मेडे नाही म्हणतायत त्याला.
हं. हं. हां.
मेडे कधी होतो? जेव्हा त्याला वाटतं की आता आपलं हातातनं विमानाला काहीतरी इजा होईल किंवा विमान कोसळू शकतं, काही प्रॉब्लेम होऊ शकतो, तेव्हाच मेडे कॉल दिला जातो.
हं. हं, हं. मग तिथं आतमध्ये पण सगळेजण कॅप्टन असतात किंवा पायलट असतात. ती सिस्टम विषयी सांगा, म्हणजे कशा पद्धतीने तिथं चालतं?
एक पायलट असतो आणि एक को पायलट असतो.
हं.
तर पायलटकडे कंट्रोल असतो, तो मेन कॅप्टन असतो एअरक्राफ्टचा, तर तो सगळे डिसिजन घेणारा डिसिजन मेकर तो असतो.
हं.
को पायलट त्याला असिस्ट करायला असतो.
हं.
तर टोटल डिसिजन मेकिंग पॉवर ही पायलटकडेच असते, जो कॅप्टन आहे.
हं.
ते कॅप्टन कपूर काहीतरी नाव आहे ना त्यांचं, सांग हां, तर ते होते. त्यांच्या सगळ्या डिसिजनवरती हे सगळं, म्हणजे he is the captain for taking any decision.
काय शक्यता वाटते, म्हणजे काय कशा पद्धतीनं? कारण अगोदर विमान लँड होत असताना, लँडिंगच्या किंवा उड्डाण होत असताना सुरुवातीला चेक पण केलं असणार, चेक केलं जातं नेहमी.
हम्म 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 हम्म
मग अचानक हे हवामानाचं पण एक तुम्ही सांगितलं.
टेक टेक्निकल इन्स्पेक्शन्स असतात सुरुवातीला एअरफ्रेमचे आतमध्ये सगळे फ्युजलाजचे पूर्ण विमानाचे वेगवेगळे डिपार्टमेंटचे जे टेक्निकल एक्सपर्ट असतात ते सगळे इन्स्पेक्शन करतात.
हं, हं. उड्डाण होण्याच्या अगोदर. हं.
त्याच्यानंतर जरुरी नाही की टेक्निकल फॉल्ट कधी, शेवटी मशीन आहे, कधीही होऊ शकतो, असं नाकारता येणार नाही शक्यता.
हं.
तर त्याचं कारण आत्ताच सांगता येणार नाहीये. ब्लॅक बॉक्समध्ये आता जे इन्व्हेस्टिगेशन होईल ते सर्व सांगतील. व्हिजिबिलिटीचाही प्रॉब्लेम होता, वेदर फिनॉमिना, की लँडिंग करताना पायलटला दिसलं नाही व्यवस्थित किंवा काय, तर ते सर्व मी काय ह्याच्यावरती फायनल डिस सांग माझं हे मत सांगू मत मत प्रकट करू शकतो, पण फायनल जी इन्व्हेस्टिगेशन टीम आहे ते ब्लॅक बॉक्सवरून सर्व ते आपल्याला माहिती सगळी मिळेल.
नाही, त्याचे रिपोर्ट आणि ते हं. याच्यावेळी पायलटनं कुठला अजून डिसिजन घेतला असता असं तुम्हाला वाटतंय का, की हा अपघात टळला असता असं काही तुमच्या?
हां, पायलटनं जर थोडंसं व्हिजिबिलिटी कमी आहे म्हणजे हे रिस्की आहे. तिथं व्हिज्युअल फ्लाईट रूल्स म्हणजे तुम्हाला फक्त डोळ्यांना बघूनच कॉकपिटमधनं दिसलं पाहिजे, रनवे बरोबर सेंटर दिसला पाहिजे लँड करण्यासाठी. त्याचप्रमाणे तुम्हाला सगळं व्यवस्थित व्हिजिबिलिटी चांगली पाहिजे, म्हणजे तुम्हाला असं कुठलंही कम्फर्टेबली लँड करता आलं पाहिजे.
हं, हं, हं.
असं वेदर त्यावेळेला नव्हतं. तर पहिल्यांदाच समजा पायलटनं जेव्हा अटेम्प्ट केला, नाही जमलं, तर एखाद्या वेळेला तो he is the pilot in command, तो स्वतः म्हणू शकत म्हणू he can take तो म्हणू शकत होता की मी इथं लँड करू शकत नाही. तो त्यानं परत हे केलं, तो तो लँडिंगचं डिसिजन कॅन्सल करू शकतो, परत जाऊ शकतो दुसऱ्या, हो करू शकतो.
करू शकतो.
पायलटकडे ते ऑथॉरिटी आहे, कारण सेफ्टी, पॅसेंजरची सेफ्टी अटमोस्ट रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याची, विमानाची सेफ्टी, पॅसेंजरची सेफ्टी.
हं.
तर त्या केसमध्ये जर समजा पहिल्यांदा त्याला अटेम्प्टला नाही जमलं तर दुस तो स्पष्टपणे नाकारू शकतो तिथे की लँडिंग करू शकत नाही मी, मला दुसऱ्या, मग तो कुठं अल्टरनेट एअरपोर्ट जिथं व्हिजिबिलिटी चांगली आहे तिथं मग एटीसीला परमिशन वगैरे विचारून ते लोक ते मग एटीसी गाईड करू शकत होती त्याला.
म्हणजे हं. म्हणजे तुम्ही म्हणताय सर तसं जर झालं असतं, त्यांनी डिसिजन योग्य वेळी घेतला असता, तर हा अपघात
येस येस डेफिनेटली. सेकंड त्यांना अटेम्प्ट नसता केला तर हे शंभर टक्के माझ्या माहितीप्रमाणे हा टाळता आला असता.
ज्यावेळी एखादा आता डिसिजन खूप महत्त्वाचा असतो जसं तुम्ही सांगितलं, तर त्याच्याविषयी थोडंसं सांगा प्रेक्षकांना.
हो
म्हणजे एका डिसिजनमुळे हे सगळं घ- बदलू पण शकलं असतं जे कालचा अपघात झालाय. हे कशा पद्धतीनं ट्रेनिंगमध्ये कशा पद्धतीनं
हो, शेवटी पायलट म्हणजे quick make decision making quality असणं जरुरी असतं पायलटमध्ये प्रत्येक डिसिजन मेकिंग, कारण एवढं हा ट्रेनिंगमध्ये सगळं दिलं शिकवलं जातं तेव्हा त्यांना decision making is very important, फार महत्त्वाचा फॅक्टर मानला जातो डिसिजन मेकिंग.
हं. मग ट्रेनिंगमध्ये हे सगळं हं. हं.
आणि कॅप्टन is responsible. समज कुठली फ्लाईट चाललेली आहे, आता फायटर पायलट असता तो एकटाच जात होतो, तो रिस्पॉन्सिबल स्वतःच आहे.
हं. हं, हं.
किंवा आता ते पॅसेंजर प्लेन्स असतात तर पायलटमध्ये जो कॅप्टन आहे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असते आणि तो सिनियर असतो त्याच्यामध्ये, त्याचा फ्लाइंग आवरचा चांगला अनुभव असतो, त्यामुळं त्याची तो डिसिजन घेतो ते फायनल डिसिजन असतं.
हं. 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 आणि असा अपघात होणार आता काही क्षणात होतोय, हे काही सेकंदामध्ये होतंय. तिथून सेफ्टीसाठी तिथून बाहेर पडण्यासाठी काही म्हणजे ॲज अ पॅसेंजर काही करू शकले नसते किंवा करता आल- आलं असतं का?
हम्म. पॅसेंजरला यामध्ये काहीच करता येत नाहीये, कारण टोटल एअरक्राफ्ट हे पायलटच्या कंट्रोलमध्ये आहे, त्यामुळं पॅसेंजर ह्यामध्ये काही करू शकत नाही.
हं. हं.
पॅसेंजर सगळं डिपेंड पायलटवर असते. म्हणजे कसं कशाप्रकारे ते लँड करतात, कशाप्रकारे त्याप्रमाणे ते असते. पॅसेंजर स्वतः त्यामध्ये काही करू शकत नाहीये.
तिथून बाहेर
नाही, नाही. त्यांना पॅसेंजर नाही हे नसतं. फक्त पॅसेंजरचं काही करता येत नाही पॅसेंजरना. समजा कुठं असं इमर्जन्सी लँडिंग वगैरे झालं समजा पाण्यावर वगैरे, तर मग त्यावेळेला मग पॅसेंजरना वगैरे बॉईज देऊन पाण्यावर काढून असते ती सिस्टम, ती करू शकतात ॲक्टिव्हेट.
हं, हं. तोपर्यंत नाही.
तोपर्यंत नाही.
असे सर तुम्ही सांगितलं कालचा हा अपघात झाला आणि सुरुवातीला पण मुंबईमध्ये झालेला. मग त्यावेळी ह्या कंपनीचं किंवा हे लिअरजेट जे विमान होतं, त्याच्यावर बंदी घालायला पाहिजे होती असं काही वाटतं तुम्हाला?
हो. हं, हं.
धोकादायक
नाही, तसं काही मी ह्याबद्दल बोलू शकत नाहीये. बंदी घालणे वगैरे.
किंवा रद्द करण्याची त्याची flight?
ते actually Director General of Civil Aviation is the authority.
हं.
ते डिसिजन मेकिंग आहे. तेच रूल्स रेग्युलेशन्स, त्याचे रूल्स रेग्युलेशन्स फॉलो होऊनच सर्व एव्हिएशन सिस्टम चालते.
ओके.
तर त्यामुळं ते सर्व त्यांच्यावर डिपेंड असते आणि एका अपघातावरती तुम्ही सगळ्या ह्याच्यावर बंदी नाही घालू शकत. जरुरी नाही आहे की घातली पाहिजे. त्याचा सगळे कॉ क्लॉज वगैरे, त्याचं जे इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट नंतर जे आलं त्याच्याप्रमाणे मग ते डिसिजन घेऊ शकतात.
आणखी काय सांगाल सर, अशा प्रकारचे अपघात होत असतात बरेच, म्हणजे बरेच अपघात होत असतात असे विमा वै- विमानाचे.
हं.
तर त्याविषयी तुमचं तुमचा अनुभव आहे त्याच्यामधला, तुमचं काय मत असेल किंवा काय सांगाल याविषयी?
हं, हं. हं. बरेच म्हणजे आत्तापर्यंत जे जे म्हणजे अपघात होतात त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. एक टेक्निकल फॉल्ट असू शकतो, वेदर फिनोमेना आहे, परत पायलट्स एरर, पायलटच्या चुकीमुळे सुद्धा होऊ शकतो.
हं. तांत्रिकमध्ये नक्की काय होऊ शकतं? तांत्रिक बिघाड म्हणतो.
तांत्रिकमध्ये इंजिनमध्ये बिघाड होऊ शकतो.
हं. पण ते चेकिंग केलेलं असलं तरी पण
चेकिंग केलेलं असलं तरी काही सांगता येत नाही ना. शेवटी मशीन आहे, कधी पण काही होऊ शकतं त्याचं.
म्हणजे जरी अगोदर तपासलं गेलं असलं तरी सुद्धा काहीही होऊ शकतं.
चेक केलं तर नंतर हो, नंतर होऊ शकतं. शक्यता नाकारता येणार नाही.
बरं. आणि
म्हणजे तुम्ही हंड्रेड पर्सेंट गॅरंटी घेऊ शकत नाही की काय होणारच नाही असं. होऊ शकतं. शेवटी मशीन आहे.
राइट. हवामानाचं सांगितलं तसं हे थोडंसं दिसत नव्हतं व्हिज्युअल.
हां.
तसं अजून हवामा हवामानामध्ये आणखी काय जे प्रॉब्लेम्स येतात, जे अपघात होण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात किंवा ठरतात?
ह हवामान हे महत्वाचं, हवामान तर आहेच. हवामान समजा इन्स्ट्रुमेंट, आता ह्या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम नाही आहे इथं, I L S नव्हतं.
हं.
त्यामुळं व्हिज्युअल फ्लाईट रूल्स इथं म्हणजे डोळ्यानं बघूनच तुम्ही सगळं करायचं आहे तिथे. तुम्हाला सगळं रनवे क्लिअर दिसलं पाहिजे त्याप्रमाणे. तर तिथंच तुम्हाला खूपच व्हिज्युअल फ्लाईट रूलवरती डिपेंड राहायला लागतं आणि त्याप्रमाणे तुम्हाला डिसिजन घेऊन लँडिंग करणं जरुरी आहे.
आणि पायलटची चूक या बाबतीत?
पायलटची चूक मी तर ह्या क्षणी काही <laughs> हां, म्हणजे जनरली जर विचार केला तर जनरल मी ह्या स्पेसिफिक ह्या इन्सिडेंटबद्दल बोलत नाही.
म्हणजे हा पॉइंट जर घेतला आपण विमान अपघातासाठी कारण जनरलीच हां. नाही, जनरली सांगा.
पण जनरली विचार केला तर ह्या अशा प्रकारच्या इन्सिडेंटमध्ये जेव्हा पायलट अटेम्प्ट करायला आला पहिला अटेम्प्ट, पण त्याला झालं नाही.
हं.
म्हटल्यावर दुसऱ्यानं त्यांनी बघायला पाहिजे होतं आपल्याला रिस्क आहे की नाही. रिस्क असेल तर तो अबॉर्ट करून दुसऱ्या ए टी सीला सांगू शकतो, मला दिसत नाही हे तर विमानात लँड व्हायला मला रनवेवर व्यवस्थित क्लॅरिटी नाही आहे, मी सेफ समजत नाही आहे. तर ए टी सी त्याला त्याच्या डिसिजनवरती त्याला दुसरीकडे डायव्हर्ट करून लँड करायला परमिशन देऊ शकते. नियरेस्ट एअरपोर्ट पुण्याचं आहे तिथं, आता तिथं असं कुठल्याही म्हणजे इन पर्टिक्युलर जिथं इन्सिडेंट होते जवळच्या एअरपोर्टवरती व्हिजिबिलिटीची ती माहिती काढतात अगोदर, तिथं कसं आहे वेदर, तिथं चांगलं वाटलं तर लगेच तिकडं गाईड करतात. जे जवळचं एअरपोर्ट कुठलं आहे त्याला लवकर जाता येईल तिथं गाईड करतात.
आणि कालचा जो विमान अपघात होता तो म्हणजे कल्पना न करण्यासारखा, म्हणजे अचानक झाला आणि खूप भयानक.
हो, हो. बरोबर आहे. ते तसंच झालेलं आहे कालचा अपघात म्हणजे कधी अनएक्सपेक्टेडली झालेला आहे. त्यामुळं म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे फार मोठी.
अ, सर तुमचा पण या क्षेत्रामधला अनुभव आहे, तर तुमचं काम कशा पद्धतीने चालायचं? म्हणजे तुम्ही सांगितलं एअरफोर्समध्ये वॉरंट ऑफिसर म्हणून तुम्ही काम कर केलेलं आहे, तर तो कशा पद्धतीचा तुमचा अनुभव होता?
हो, हो. हं. अनुभव म्हणजे आम्ही ॲक्चुअली रडारशी रिलेटेड फ्लाइट क्लिअरन्स देणे वगैरे सपोज किंवा जे अ, विमानावरती सगळं उड्डाण होत असतं, त्याचं सगळं फ्लाईटचं कोरिलेशन म्हणजे किंवा बॉर्डर एरियात आमचं रडार असलं तर तिथं आपलं विमान कुठलं, भारताचं विमान कुठलं, अ, असं किंवा दुश्मनचं विमान कधी येतं काही वेळेला, मग ते आम्ही आयडेंटिफाय करायचो.
हं, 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 हं.
ते आम्ही फ्लाईट प्लान आमच्याकडे असायचे, ते बघून मग ते कोऑर्डिनेट करून मग अ, विमान आयडेंटिफाय करायचं, हे कुठलं विमान आहे काही. आमच्याकडे सगळं पूर्ण इन्फॉर्मेशन असते त्याची, की किती वाजता सगळे जे पण एअरपोर्ट्स आहेत, किती वाजता कुठलं एअरक्राफ्ट टेक ऑफ होणार आहे, टेक ऑफ झाल्यावर आम्हाला सगळे इन्फॉर्मेशन येते त्याला.
बरं. हं, हं, हं.
एक त्याचा रूट काय आहे, कुठल्या रूटनं जाणार आहे. जर आम्हाला वाटलं की बाबा ह्या रूटवरती आत्ता हे विमान पाहिजे नसायला पाहिजे, तर आम्ही त्यावेळेस शंका निर्माण करतो की हे विमान इथं आलं कसं काय.
हां. हं. बरोबर.
मग ते आमची जबाबदारी असते माहिती काढणं. ते काय झालं, काही वेळेला नेव्हिगेशनचा प्रॉब्लेम असतो विमानाचा, त्यामुळं विमान होतं, मग त्याला आम्ही कॉन्टॅक्ट करून वगैरे त्याच्याशी संपर्क साधला जातो. किंवा मग असं बॉर्डर एरियामध्ये जास्त करून दुश नेबरिंग कंट्रीची विमानं येतात आतमध्ये, मग त्याचा काय फ्लाईट पण आपल्याकडे नसतो ना, आम्हाला माहीत असतं की आता इथं यायचं काही संबंध येत नाही.
हं.
मग आम्ही त्यावेळेला इमिडिएटली डिक्लेअर करतो की हे अननोन एअरक्राफ्ट आहे आणि त्याप्रमाणे मग जे आमच्या रूल्सप्रमाणे आम्ही ॲक्शन घेतो.
खरंच सर तुमची भूमिका पण याच्यामधली खूप महत्त्वाची अशी भूमिका आहे हेच लक्षात येते.
हं, हं, हं.
अ, सरांनी खऱ्या अर्थानं त्यांचा असणारा अनुभव आणि ज्यावेळी त्यांनी तुम्ही सर हा अपघाताचा ज्यावेळी व्हिडिओ बघितला त्यावेळी काय वाटलं, म्हणजे मनामध्ये काय आलं जस्ट पहिल्या क्षणी जेव्हा बघितलं तुम्ही?
पहिल्या क्षणी असं वाटलं की हे सेकंड अटेम्प्ट करायला न पाहिजे होता. म्हणजे आता कळलंच ना.
पहिल्यांदा बघल्या बघितल्या बघितल्या
हा, बघितल्या बघितलं मला वाटलं सेकंड अटेम्प्ट जेव्हा व्हिजिबिलिटीची एवढी रिस्क घ्यायला नाही पाहिजे सेकंड अटेम्प्टची, असं मला वाटलं.
तर अ, तर सरांचा अनुभव बघता आणि सर कंट्रोलिंगमध्ये होते, वॉरंट ऑफिसर म्हणून होते आणि सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या सामान्य माणसाच्या मनामध्ये जे प्रश्न पडले की हा नक्की अपघात झाला, पण नक्की याच्या पाठीमागे किंवा काय शक्यता, संभाव्यता असू शकते, कशामुळे हे होऊ शकतं किंवा याच्या पाठीमागचे कारणं काय असतात, ब्लॅक बॉक्स कशा पद्धतीने काम करतो, सरांनी बरीच त्याच्यामधली माहिती आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि सरांनी ही माहिती पोहोचवली, त्याच्यामुळे आपण अंदाज करू शकतो. आता रिपोर्ट येईल त्याच्यावेळी ॲक्च्युअल तिथं काय झालं ते नक्कीच आपल्याला याच्यामध्ये समजेल.
हम्म, हम्म.
अपघाताचं कारण पण अ, निश्चितपणे आपल्याला कळू शकेल, पण त्याच्या अगोदर संभाव्य कारणं काय असू शकतात अशा प्रकारचा विमान अपघात होत असेल तर, त्याबद्दल सरांच्याकडून आपल्याला माहिती अ, समजली आणि बऱ्याच साऱ्या गोष्टींचे जे प्रश्न सामान्य माणसाच्या मनात असतात त्याचे सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सरांनी आम्हाला परमिशन दिली आणि या विषयावरती आपल्या सामान्य प्रेक्षकांच्या पर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी त्यांनी मदत केली, त्याबद्दल मी त्यांची मनापासून आभारी आहे. Thank you so much sir.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.